नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू कसे करायचे हे बघणार आहोत. हे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला खूप तुपाचा वापर केला जातो, पण आज आपण इथे पाच ते सहा चमचे तूप वापरलेलं आहे. चवीला मात्र हे लाडू खूपच छान होतात. दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार करणार आहोत. चला तर वेळ न दवडता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. चुरमा लाडू करण्यासाठी इथे आपल्याला गव्हाचं पीठ मी इथे दोन वाटी घेतलेलं आहे. पारंपरिक पद्धतीने लाडू जर करायचं असेल ना आपल्याला, तर आपल्याला जाडसर पीठ लागतं. तर माझ्याकडे इथे जाडसर पीठ नव्हतं. रोज मी चपात्या करण्याचं जे पीठ वापरतो आपण ना, तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. चार चमचे आपल्याला याच्यामध्ये बेसन घालायचं आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप मी इथे फक्त वितळून घेतलेलं आहे, गरम करायचं नाही आहे. जर तूप तुमच्याकडे पातळ असेल ना तर तुम्ही तूप असंचसुद्धा वापरू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर मूठसुद्धा किती मस्त बंद झाले बघा. अशा पद्धतीने मूठ बंद करून बघायचे, म्हणजे परफेक्ट आपलं हे मोहन इथे आपण घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि याचा घट्टच गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यामुळे लाडूसुद्धा आपले छान दाणेदार तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, इथे घट्ट छान पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हुंडे करायचे बघा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आपल्याला या लाट्या सगळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण तेलामध्ये तळल्यानंतर त्या छान आतपर्यंत छान अशा फ्राय होऊन येतात आणि फ्राय चांगल्या झाल्यामुळे लाडूसुद्धा खूप चवीला छान होतात. तर इथे मी तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या लाट्या ह्या घालून घ्यायच्या आहेत आणि लो फ्लेमवरती छान लालसर होईपर्यंत आपल्याला ह्या लाट्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर लो फ्लेमच आपल्याला करायचे आहे, गॅस अजिबात फास्ट करायचं नाही आहे. गॅस फास्ट केल्यामुळे फक्त वरून छान शेकल्या जातील, पण आतमध्ये त्या पूर्णपणे कच्च्या जातील. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच ह्या लाट्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर एक साईडून आपल्याला हे झाल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तळण्यासाठी इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तुपामुळे सुद्धा हे लाडू आणखीन जास्त पौष्टिक तयार होतात, पण इथे मी कमीत कमी तुपाचा वापर करून हे लाडू तयार केलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, एक बाजू आपली छान अशी फ्राय झालेली आहे. त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडूनसुद्धा आपल्याला छान गोल्डन कलर होईपर्यंत हे फ्राय करून झालेलं आहे. आणि आता दोन तीन मिनिटासाठी आपल्याला पुन्हा छान असं तळून घ्यायचं आहे.
आता छानपैकी आपल्याला हे तळून झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया आणि गॅस आपला बंद करून घ्यायचा आहे. हे पूर्णपणे थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला असं याचा चुरा करायचा आहे बघा. अशा पद्धतीने हे तोडून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून आपल्याला थोडं जाडसर याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना अगदी आपल्याला बारीक करायचं नाही आहे, थोडंसं रवाळट ठेवायचं आहे. रवाळ ठेवल्यामुळे आपले लाडू छान दाणेदार तयार होतात. तर सगळं इथे मी तोडून झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे थोडं मिश्रण घ्यायचं आहे बघा. एकदमच सगळं घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्या दोन बॅचमध्ये हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही चुरमा लाडू करून बघा, चवीला तर खूप छान होतातच, पण ना खायलासुद्धा मस्त एकदम दाणेदार तयार होतात. हे पहा, एकदम दाणेदार असं आपलं हे वाटून झालेलं आहे बघा. मिक्सरला आपण ह्याला छान दाणेदार वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये इथे मी दोन वाटी गूळ घातलेला आहे. आता दोन वाटीसाठी आपल्याला इथे पुन्हा दोन चमचे तूप घालणार आहे. लाडू करण्यासाठी आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि दोन वाटीप्रमाणे इथे मी दोन वाटीच गूळ घेतलेला आहे. तुम्ही साधारण थोडंसं कमी केलं तरी चालेल, जास्त गोड खात नसाल तुम्ही थोडंसं कमी केलं ना गूळ तरीही चालेल. पण इथे मी माझ्या मुलीसाठी करते. मुलीला माझ्या हे लाडू थोडेसे गोडसरच आवडतात, त्यामुळे दोन वाटी मी इथे गूळ घेतलेले आहे. गूळ आपला पूर्ण विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला गॅस बंद करूनच हे मिश्रण घालायचं आहे, नाहीतर पाक आपला इथे गुळाचा तयार होऊ शकतो. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट घातलेले आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये इथे मी बदाम आणि काजू घेतलेले आहे. त्यानंतर दोन चमचे इथे खसखस घालायची आहे आणि सगळं मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेलाच आहे. बंद करूनच आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर बंद नाही केला तर आपल्याला पाक तयार होतो ह्या गुळाचा आणि त्यामुळे लाडू कडक होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला बंद करून सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे आणि थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बघा, मिश्रण खूप गरमच आहे. मी गरम असतानाच आता हे लाडू तयार करायला घेते बघा. किती मस्त आणि फक्त झटपट तयार होतात बघा. लाडू करायला अजिबातही वेळ लागत नाही, पटकन हे लाडू तयार होतात. आणि काय याचं टेक्स्चरसुद्धा आलं बघा, मस्त रंगसुद्धा काय सुरेख आलेला आहे बघा. मस्त दाणेदार आणि खरं तोंडात टाकताच विरघळणारे आपले चुरमा लाडू इथे तयार होतात. हे लाडू करण्यासाठी कमी साहित्यांचा वापर लागतो. अगदी घरच्या साहित्यातच हे लाडू आपले तयार होतात. आणि तुम्ही बघू शकताय बघा, मस्तपैकी एकदम झटपट लाडू इथे तयार झालेले आहे. हाताला थोडंसं तूप लागलेलं आहे बघा. हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, थोडंसं थंड झालं ना की हे तूपसुद्धा शोषलं जाईल आणि हाताला तूपसुद्धा लागणार नाही. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू इथे तयार करून घेते.
पारंपरिक पद्धतीने केलेले चुरमाचे लाडू ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.